आकाशवाणी मुंबई. उमा रायकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यात दूरध्वनीद्वारे चर्चा. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू मणिपूर दौऱ्यावर. भयमुक्त वातावरण कायम ठेवण्यासाठी सरकार वचनबद्ध असल्याचं प्रतिपादन. सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांमधल्या भरती परीक्षांचे निकाल जाहीर करण्याची सुधारित पद्धत जारी. अवकाळी पाऊस आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी राज्याची केंद्राकडे एकोणतीस हजार कोटी रुपयांची मागणी. पुरवणी मागण्या विधानसभेत मंजूर. आणि अरुणाचल प्रदेशमध्ये रस्ते अपघातात चौदा मजूर ठार, सात जण बेपत्ता. केंद्र सरकारकडून आर्थिक मदत जाहीर. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा केली. द्विपक्षीय संबंधातली प्रगती, प्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय विकासाच्या मुद्द्यावर यावेळी चर्चा झाल्याचं प्रधानमंत्र्यांनी सांगितलं. जागतिक शांतता, स्थैर्य आणि संपन्नतेसाठी दोन्ही देश कार्यरत राहणार असल्याचं ते म्हणाले. दरम्यान ट्रम्प यांनी जलग जलदगती गोल्ड कार्ड व्हिसा योजनेची सुरुवात केली आहे. यानुसार परदेशी नागरिकांना किमान दहा लाख डॉलर्समध्ये अमेरिकेत कायमचं वास्तव्य करण्याचा आणि नागरिकत्व मिळवण्याचा मार्ग खुला झाला आहे. मणिपूरमधल्या वांशिक हिंसाचारामुळे मणिपुरी जनतेला होणाऱ्या वेदनांची जाणीव मला असून राज्याची एकात्मता अबाधित राखून भयमुक्त वातावरण तयार करण्यासाठी सरकार वचनबद्ध असल्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी म्हटलं आहे. राष्ट्रपती सध्या मणिपूरच्या दौऱ्यावर असून आज त्या इम्फाळ इथं एका कार्यक्रमात बोलत होत्या. हिंसाचाराच्या बळी ठरलेल्या प्रत्येक कुटुंबाच्या मागे सरकार ठामपणे उभं आहे असं त्या म्हणाल्या. मणिपूरच्या खोऱ्यातल्या तसंच डोंगराळ भागातल्या सर्व समुदायांनी एकत्र येऊन राज्याच्या समृद्धीसाठी काम करण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. युरोपीय महासंघाशी भारताचा मुक्त व्यापार करार अंतिम करण्याच्या प्रक्रियेतले सर्व अडथळे लवकरच दूर होऊन करार मार्गी लागेल असा विश्वास केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी व्यक्त केला आहे. मुंबईत आयोजित इटली भारत व्यापार मंचाच्या बैठकीत ते आज बोलत होते. भारत भेटीवर आलेले इटलीचे उपप्रधानमंत्री आणि परराष्ट्रमंत्री अँटोनियो तायानी यावेळी उपस्थित होते. दरम्यान अमेरिकेबरोबरच्या मुक्त व्यापार करारात भारतानं देऊ केलेल्या सवलती अमेरिकेला मान्य असतील तर त्यांनी या करारावर लवकरात लवकर स्वाक्षरी करावी असं गोयल यांनी सुचवलं आहे. भारतानं दिलेला मसुदा आत्तापर्यंतचा सर्वोत्तम मसुदा असल्याचं अमेरिकेचे व्यापार प्रतिनिधी जॅमिसन ग्रिअर यांनी म्हटलं होतं, त्यावर ते प्रतिक्रिया देत होते. सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांच्या भरती परीक्षांचे निकाल जाहीर करण्याबाबतचा सुधारित आराखडा अर्थमंत्रालयानं आज जारी केला. त्यानुसार आता सर्वात प्रथम स्टेट बँक ऑफ इंडियाच्या परीक्षांचे निकाल जाहीर होतील. त्यानंतर राष्ट्रीयीकृत बँकांचे आणि सर्वात शेवटी प्रादेशिक ग्रामीण बँकांचे निकाल जाहीर होतील. त्याचप्रमाणे या तिन्ही श्रेणींमधल्या बँकांचे अधिकारी स्तरीय परीक्षांचे निकाल सुरुवातीला जाहीर होतील. त्यानंतर लिपिक स्तरीय परीक्षेचे निकाल जाहीर होतील असं यात म्हटलं आहे.
यंदाच्या जानेवारी महिन्यापासून रेल्वे आरक्षणासाठी वापरलेली तीन कोटींपेक्षा जास्त बनावट वापरकर्त्यांची खाती निष्क्रिय करण्यात आल्याचं केंद्र सरकारनं म्हटलं आहे. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज लोकसभेत एका प्रश्नाच्या लेखी उत्तरात ही माहिती दिली. वंदे मातरम या गीताबद्दलच्या चर्चेचा समारोप राज्यसभेचे सभागृह नेते जे पी नड्डा यांनी आज केला. वंदे मातरम हा देशाचा आत्मा जागृत करणारा मंत्र असून आपल्या परंपरांशी तो आपल्याला जोडून ठेवतो, असं प्रतिपादन त्यांनी केलं.
जब हम वंदे मातरम की बात करते हैं तो हम यह मानते हैं कि ये देश की आत्मा को जगाने का मंत्र है. हम ये मानते हैं कि ये राष्ट्र का पुनर्जागरण है और हम यह भी मानते हैं कि ये राष्ट्र के पुनर्निर्माण का एक तरीके से आह्वान है और इसलिए यह मंत्र हम सब लोगों को प्रेरित भी करता है और हमारे को अपनी संस्कृति से जोड़ने का सुअवसर भी देता है और उसके लिए प्रेरणा भी देता है.
स्वातंत्र्य संग्राम न पाहिलेल्या आजच्या तरुण पिढीला या चर्चेद्वारे याबाबत सखोल माहिती मिळेल आणि भविष्याची प्रेरणा मिळेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. देशात सहा राज्यांमध्ये सुरू असलेल्या मतदार याद्यांच्या विशेष सखोल पुनरीक्षणाला निवडणूक आयोगानं तीन ते पंधरा दिवसांची मुदतवाढ दिली आहे. तामिळनाडू, गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, उत्तर प्रदेश, अंदमान आणि निकोबारमध्ये ही प्रक्रिया सुरू आहे. जुन्या वेळापत्रकानुसार आज पुनरीक्षणाची प्रक्रिया पूर्ण होईल. सोळा तारखेला सुधारित मतदार यादी प्रसिद्ध होणार होती. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईच्या एअर न्यूज मुंबई या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. राज्यातल्या अवकाळी पाऊस आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी केंद्राकडे एकोणतीस हजार कोटी रुपयांची मदत मागितली आहे. राज्य सरकारनं आतापर्यंत चव्वेचाळीस हजार कोटी रुपये दिले आहेत, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज विधानसभेत दिली. केंद्राची मदत लवकरच मिळण्याची आशा असून दुसरं पाहणी पथक येत्या आठवड्यात येण्याची शक्यता असल्याचं ते म्हणाले. पुरवणी मागण्यांवरच्या चर्चेला ते उत्तर देत होते. यानंतर सुमारे पंचाहत्तर हजार कोटींच्या पुरवणी मागण्या विधानसभेत मंजूर झाल्या. मुंबईतल्या सुमारे वीस हजार इमारतींना नियमित करण्यासाठी सुधारित भोगवटा अभय योजना लागू करण्याची घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज विधानसभेत केली. गेली अनेक वर्ष ओसी म्हणजेच भोगवटा पत्रापासून वंचित असलेल्या दहा लाखांपेक्षा जास्त मुंबईकरांना यामुळे दिलासा मिळणार आहे.
सहा महिन्यात जे प्रस्ताव येतील त्यांना कोणताही दंड आकारला जाणार नाही. सहा महिने ते एक वर्ष या काळात येणाऱ्या प्रस्तावांना प्रचलित दराच्या पन्नास टक्के दंड लावला जाईल. पुनर्वसन प्रकल्पात सेल इमारतींमधील त्रुटींमुळे रिहाब इमारतींचे ओसी रखडू नये म्हणून रिहाब इमारतींना सेल इमारतींपासून वेगळं करून स्वतंत्रपणे ओसी देण्याचा देखील विचार केला जाईल.
मुंबईच्या धर्तीवर राज्यातल्या अन्य महापालिकांमध्ये देखील या धोरणाची अंमलबजावणी करण्याची शासनाची योजना असून याबाबत सविस्तर अहवाल सादर करण्याच्या सूचना नगरविकास विभागाला देण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. मुंबई शहराला पागडी मुक्त करण्यासाठी तसंच पागडी इमारतींचा न्याय्य पुनर्विकास करण्यासाठी शासन स्वतंत्र नियमावली करणार असल्याची घोषणाही त्यांनी आज केली. यामध्ये भाडेकरू आणि घरमालकांचा हक्क अबाधित ठेवला जाईल असं ते यावेळी म्हणाले. कापड गिरण्यांच्या जमिनीवरच्या जुन्या चाळींच्या पुनर्विकासाला प्रोत्साहन देण्यासाठी नियमावलीमध्ये फेरबदल करण्याचा निर्णय झाल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. अरुणाचल प्रदेशातल्या अंजाव जिल्ह्यात एक डंपर एक हजार फूट खोल दरीत कोसळून झालेल्या अपघातात चौदा जण ठार आणि सात जण बेपत्ता झाले आहेत, तर एक जण बचावला आहे. हे सर्व बांधकाम मजूर आसाममधल्या तिनसुकिया जिल्ह्यातले असून ते गेल्या सोमवारी कामाच्या ठिकाणी जात असताना हा अपघात झाला. ही घटना अत्यंत दुर्गम भागात घडली, त्यामुळे या दुर्घटनेबद्दल उशिरा माहिती मिळाल्याचं तिनसुकियाच्या जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. आतापर्यंत चौदा मृतदेह सापडले असून इतर सात जणांचा शोध सुरू आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी या दुर्घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनीही या अपघाताबद्दल शोक व्यक्त केला असून प्रधानमंत्री राष्ट्रीय मदत निधीतून प्रत्येक मृताच्या कुटुंबियांना दोन लाख रुपये तर जखमींना पन्नास हजार रुपये मदतीची घोषणा केली आहे. विमान उड्डाण रद्द झालेल्या प्रवाशांना इंडिगो कंपनी दहा हजार रुपयांचं प्रवासाचं कुपन देणार आहे. या कुपनचा वापर वर्षभराच्या आत इंडिगोचं तिकीट आरक्षित करण्यासाठी करता येईल. तीन ते पाच डिसेंबरच्या दरम्यान उड्डाण रद्द झालेल्या, विमानतळावर अडकून पडलेल्या प्रवाशांना ही कुपन दिली जातील असं कंपनीनं पत्रक काढून स्पष्ट केलं आहे. याशिवाय उड्डाणाला चोवीस तासांपेक्षा कमी वेळ शिल्लक असताना उड्डाण रद्द झालेल्या विमान प्रवाशांना पाच ते दहा हजार रुपयांची नुकसान भरपाई दिली जाणार आहे. बांगलादेशाचे मुख्य निवडणूक अधिकारी ए एम एम नसीरुद्दीन यांनी आज बांगलादेशाच्या तेराव्या संसदीय निवडणुकीचं वेळापत्रक जाहीर केलं. बांगलादेशात येत्या बारा फेब्रुवारीला मतदान होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मोहम्मद युनुस यांच्या नेतृत्वात हंगामी सरकारनं देशाची सूत्र स्वीकारल्यानंतर पहिल्यांदा या निवडणुका होत आहेत. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या टी ट्वेंटी मालिकेतल्या दुसऱ्या सामन्यात भारतानं नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला आहे. चंदीगडमध्ये हा सामना सुरू आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा दुसऱ्या षटकात दक्षिण आफ्रिकेच्या तेरा षटकात दोन बाद एकशे तीस धावा झाल्या होत्या. पाच सामन्यांच्या या मालिकेत भारत सध्या एक शून्यने आघाडीवर आहे. टाईम नियतकालिकातर्फे सर्वात प्रभावशाली व्यक्तीला देण्यात येणारा पर्सन ऑफ the year पुरस्कार यंदा कृत्रिम बुद्धिमत्तेच्या शिल्पकारांना जाहीर झाला आहे. यंदाचा विजेता ही केवळ एक व्यक्ती नसून कृत्रिम बुद्धिमत्तेचा विकास करणाऱ्या अनेकांचा समूह आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यात दूरध्वनीद्वारे चर्चा. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू मणिपूर दौऱ्यावर. भयमुक्त वातावरण कायम ठेवण्यासाठी सरकार वचनबद्ध असल्याचं प्रतिपादन.
सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांमधल्या भरती परीक्षांचे निकाल जाहीर करण्याची सुधारित पद्धत जारी. अवकाळी पाऊस आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी राज्याची केंद्राकडे एकोणतीस हजार कोटी रुपयांची मागणी, पुरवणी मागण्या विधानसभेत मंजूर. आणि अरुणाचल प्रदेशमध्ये रस्ते अपघातात चौदा मजूर ठार, सात जण बेपत्ता, केंद्र सरकारकडून आर्थिक मदत जाहीर. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.